नमस्कार, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. संडे स्पेशल रेसिपींमध्ये इथे आपण दोन पद्धतीने मासे बनवले आहेत. एक आहे फिश मसाला आणि एक आहे फिश फ्राय. फिश फ्राय आपण नेहमीच बनवतो, परंतु काय होतं, फिश फ्राय केल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी ते नरम पडतात. जास्तीत जास्त अर्धा तास, अर्धा तासानंतर तर ते नरम पडतातच. परंतु जेव्हा तुम्ही या पद्धतीने फिश फ्राय करून पाहाल तर नक्कीच एक तासांपर्यंत तरी ते कुरकुरीतच राहतील. आपण इथे गावरान पद्धतीने फिश करीही बनवली आहे. ना जास्त वाटण घाटण, ना जास्तीचे मसाले, तरीही अतिशय चवदार अशी ही करी बनते. फिश करीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने फिश करी एकदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग पाहूयात आपले मस्त चमचमीत असे मसाला फिश आणि अतिशय क्रिस्पी असे फिश फ्राय कसे बनवायचे ते. आपण फिश मसाला आणि फिश फ्राय बनवण्यासाठी इथे अर्धा अर्धा किलो मासे घेतलेत. तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ते मासे तुम्ही घेऊ शकता. प्रथम आपण इथे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतले. इथे आपण मासे स्वच्छ धुवून घेतलेत 2 ते 3 पाण्याने. नंतर याला चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पावडर, थोडं लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि आपण जे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण केलं आहे ते या माशांना लावून घ्यायचं आहे. माशांना हे छान व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे मासे 1 तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचे. प्रथम आपण मसाला मासे बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एक कांदा, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरवी मिरची, आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि छोटी वाटी खोबरं घेतले. हा सर्व मसाला आपल्याला मंद गॅसवर चांगला तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचा आहे. प्रथम आपण खोबरं तेलामध्ये भाजून घेऊया. खोबरं आपल्याला या पद्धतीने एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. नंतर याच तेलामध्ये आपण कांदाही भाजून घेणार आहोत. कांदाही आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हे मंद गॅसवरच सर्व भाजून घ्यायचं आहे. कांदा या पद्धतीने भाजल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि 1 मिनिटांसाठी आपल्याला कांद्यामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आपला हा मसालाही भाजून तयार आहे. मसाला थोडा थंड होऊ द्यायचा आहे. नंतर आपल्याला हा मसाला मिक्सरवर थोडासा रवाळ वाटून घ्यायचा आहे. एकदम पेस्ट करायची नाही आहे, या पद्धतीने आपल्याला तो थोडासा जाडसरच वाटून घ्यायचा आहे. आपला मसाला फिश बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार आहे. आता आपण मसाला फिश बनवूया. त्यासाठी इथे एका कढईमध्ये तेल घेतले. तेलामध्ये आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण मासे मॅरिनेट करतानाही घातले, त्यामुळे त्या अंदाजानुसारच इथे मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. 2 चमचे घरगुती काळं तिखट वापरायचं आहे.
पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण जे मॅरिनेट केलेले मासे आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. आपल्याला अगदी हलक्या हाताने या मसाल्यामध्ये हे मासे परतून घ्यायचे. मासे शिजण्यासाठी जास्त वेळ लागतच नाही. इथे मिठामुळे माशांना थोडंसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामुळे मसाला एकजीव माशांमध्ये मुरला जातो आणि माशांची चव एकदम छान लागते. आपल्याला हलक्या हातानेच हे मासे शिजेपर्यंत थोडेसे असे परतून घ्यायचे. माशांना थोडंसं पाणी सुटतं ते आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचे. याच्यावर झाकण ठेवायचं नाहीये. मंद गॅसवर 10 मिनिट लागतात आपल्याला हे मासे शिजण्यासाठी. 10 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता माशांना छान तेलही सुटलेत, मासे व्यवस्थित शिजले गेलेत. माशांना सुटलेलं पाणी पूर्ण आटलं आहे. माशांना जे पाणी सुटतं ना त्यामुळे मसाले माशांमध्ये मुरले जातात आणि माशांची चव दुप्पट वाढते. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आपले मसाला मासे तयार आहेत. आता आपण फिश फ्राय बनवूया. त्यासाठी इथे 2 मोठे चमचे बारीक रवा घेतलाय, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलंय. याच्यामध्येच 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडी बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलंय. मीठ आपण अगोदर माशांनाही लावलं आहे, त्याच अंदाजाने घ्यायचे. नंतर हे मॅरिनेट केलेले मासे आपल्याला याच्यामध्ये घोळून घ्यायचे. हा सर्व तयार मसाला या माशांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. इथे आपण हे मासे डीप फ्राय करणार नाहीये, शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी इथे पॅनमध्ये एक छोटी वाटी तेल घेतले. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे मासे घालून घ्यायचे आणि एकदम मंद आचेवर आपल्याला हे व्यवस्थित छान खरपूस तळून घ्यायचे.
तुम्ही इथे हे मासे डीप फ्रायही करू शकता, परंतु शालो फ्राय केले तरीही ते तेवढेच कुरकुरीत होतात.
आपल्याला 20 मिनिटांसाठी हे मासे मंद आचेवर शालो फ्राय करून घ्यायचे. इथे फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, हे फिश आपल्याला मंद आचेवरच शालो फ्राय करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत मासे आणि मसाले छान खरपूस भाजले जातात आणि आपले मासे जास्त वेळासाठी कुरकुरीत राहतात. 20 मिनिटं झाली आहेत, आपले मासे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान गोल्डन असा कलर आला आहे आणि तेवढेच ते कुरकुरीतही बनले आहेत. आपला मस्त चमचमीत असा फिश मसालाही तयार आहे. अतिशय क्रिस्पी असे फिश फ्राय पण तयार आहेत. फिश करीही आपण बनवली आहे. रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने घरच्या घरी फिश थाळी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.